अमित शहा आल्यावर अजित पवारांना, शिंदेंना महाराष्ट्रात दौरे सोडून त्यांच्या चरणाशी यावंच लागेल, अशा शब्दात संजय राऊतांनी अजित पवारांवर टीका केली. तर अजित पवार बारामतीतून हारणारच आणि हे त्यांनाही माहिती आहे, असा विश्वास देखील व्यक्त केला.
अमित शहा हे एकनाथ शिंदे अजित पवारांचे नेते आहेत आणि त्यांचे नेते आता गुजरातमधले असल्यामुळे ते आल्यावर मुंबईमध्ये त्यांना भेटावं लागेल. पूर्वी अजित पवारांचे नेते माननीय शरद पवार साहेब होते, तेव्हा मुंबई किंवा बारामतीत त्यांच्या भेटी व्हायच्या हायकमांड. एकनाथ शिंदेचे नेते हे बाळासाहेब ठाकरे होते किंवा माननीय उद्धवजी ठाकरे होते, त्याच्यामुळे मुंबईत त्यांच्या भेटीगाठी होत्या. आता अमित शहा किंवा अन्य लोक व्यापारी मंडळ इथे आल्यावर त्यांना महाराष्ट्रातले दौरे सोडून त्यांच्या चरणाशी यावंच लागतं.
अजित पवार कहते हैं बारामती से कोई नया विधायक होना चाहिए, परिवार तोड़ के मैंने गलती की, आपको लग रहा है कहीं एहसास हो रहा है कि गलती हो गई?
अजित पवार बारामती में विधानसभा चुनाव हार रहे हैं, ये पक्का है, उनको भी मालूम, ये उनको भी मालूम. अब मैं उनके ऊपर क्या बोलूं? आप अपने घर तोड़ा है, अपनी पार्टी तोड़ी है, जिस आपके नेता और आपके पिता समान शरद पवार साहब ने सब कुछ दिया, उनके पीठ में आपने खंजीर मारा है, तो अभी पश्चाताप होने से क्या फायदा है?
तर संदीप जोशींनी आरोप केले तुमच्यावर दावा ठोकणार, खोटी बातमी छापली सामनामध्ये, एकीकडे एकशे पंधरा कोटीची निविदा आपल्या जमीन माझी शक्ती बिल्डकॉमला दिल्या होत्या.
कोणावर दावा ठोकणार ते? प्रकरण न्यायालयात आहे, ही न्यायालयाची बातमी आहे, अभ्यास करा कायद्याचा.
पुरावे
न्यायालयाच्या न्यायालयानं एक खटला दाखल करून घेतलाय माझ्या माहितीप्रमाणे. या संदर्भात मोहिनी जबलपुरे नावाचे एक पिटिशनर आहेत, ते ह्या घोटाळा संदर्भात कोर्टात गेलेले आहेत आणि त्या आधारे ती बातमी आहे ना. ठीक आहे ना, बघू ना.